मित्रांनो, भावनिक होऊ नका, भावनिक होऊन प्रश्न सुटत नाही. आज देखील समोर सुजयचा जे उभा आहे त्यांना पण मी गेले 4.5 वर्ष निधी देण्याचं काम केलं. जो काही निधी आला त्याला आम्हीच कारणीभूत आहे. पण एकदम अचानक म्हटलं, अरे चाललंय बरं, कुठं काय नादी लागतोय? नाही नाही दादा, मी नाही, मी नाही, माझ्या बायकोला बघतोय, बायकोला बघतोय. आणि असं केलं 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 आणि त्याला नंतर बाकीच्यांनी नादवला. ती पट्टा स्वतःच लोकसभेलाच उभा राहिला. अरे अजून पहिल्यांदा आमदार हो, 5-10 वर्ष काम कर, अनुभव घे, एकदम केंद्रातच तिथली माहिती का आपल्याला, कसं बोलायचं, काय करायचं, कसं बसायचं, कसं उठायचं, कसे मुद्दे मांडायचे. आपली झाकली मूठ 1.25 लाखाची बरी आहे, नको राहू लय घाई करू. पण नाही दादा मला जायचंच, दादा मला जायचंच.
एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला.